मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत कलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री Isha Keskar हिच्या खऱ्या आयुष्यातील जीवनाविषयी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, Isha Keskar हिचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ला पुण्यामध्ये झाला. दोन हजार पंचवीस प्रमाणे ईशा ही चौतीस वर्षाची आहे. ईशाने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे पुण्यामधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. Isha Keskar हिच्या वडिलांचे नाव चैतन्य केसकर असे आहे, तर तिच्या आईचे नाव मेधा केसकर असे आहे. Isha Keskar ही सध्या तरी अविवाहित असून तिच्या प्रियकराचे नाव ऋषी सक्सेना असे आहे. ईशा व ऋषी हे दोघे एकाच घरामध्ये राहतात. ईशाने आपल्या अभिनयाची सुरुवात जय मल्हार या मालिकेमधून केली. या मालिकेमधले तिचे भानू हे पात्र प्रेक्षकांना खूपच आवडलेले. त्यानंतर तिने माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्ये सुद्धा भूमिका साकारलेली. याचबरोबर तिने अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. सध्या ती आपल्यांना लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत कलाची भूमिका साकारताना दिसत आहे. ईशा ही एका एपिसोडसाठी अंदाजे पंचवीस ते तीस हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Isha Keskar ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.